हा माणूस जेवून आलेला आहे.
आणि आजचा व्हिडिओ हा भात पेरणीचा असणार आहे, तर तुम्ही आवर्जून पहा आणि जाता जाता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. तुमच्याकडे पेरणी झाली का नाही ते पण सांगा. से रोज कंटेंट ही कंटेंट मिलेगा सब तुम लोगों को देखने के लिए. मला जेव्हा पाहिला तेव्हा ना हिंदी हिंदीची जरा कुछ पिचरा पाहून पाहून हे सगळं सांगा केली बापाने मस्तपैकी देव केला. आदिवासी आहेत ना आम्ही, त्याच्यामुळे पहिला बाहेरच्या देवाला भात टाकला, मग ही आपले नारियल बिरेल फोडला, अगरबत्ती बिरत लावले, मग उकलाय चालू केला. माझी इच्छा होती पाणी प्यायची, पण ते माझंच पाणी निघायला लागलं इकडं. तर काय आज आम्ही आलो हो इकडं भात परायला, इकडं म्हणजे आमच्या शेतावर. सध्या माझा चेहरा दाखवू शकत नाही, मेकअप करेल नाही ते. यो यो देव चालू झाला आमचा आमचा यो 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 हडे पा हडे. चालवली भात आहे ती आपल्याला देवाला द्यायला. मग मी आलो ज्युसर का लावला आहे परायला काय फ्रीज. हो बाटली मोबाईल हातात शूटिंग काढायला लागेल. तर नारियल नाही परायचं रे, लावायचं रे. मित्रांनो चवल्याची बाटली चवलं परायला चाललो मी. चवलं टॉनिकची बाटली ती टॉनिक. सगळ्यात चिकना आई दिसत आहे.
हम्म.
हम्म, हसली हसली हसली.
आरशात पास होती.
<laughs>
काय आरशात केस उकलायला लागेल ना.
तू सांगे ना
गराव नाही गराव उकलं ना.
हो घरा उकलेल पाहिजे. पाहिजे.
टाकती. सकाळपासून मित्र आमचे झालं आहे भांडण. आयचा ना बाबा दोघांचा भांडण झाला आमच्या घरा मध्ये असा भांडला हो पाहिजे, भांडला का प्यार संग वाढ त्या परायला लागतील. पण त्या काकड्या कसं आहे, नांगर फिरवल्यानंतर परायचे असतात असा आमची आई सांगेल. जो आहे तसला ह्याच्यात आपल्याला भात सांगितलं आहे मोजून आणाय, तर त्याला भात आणाय जाऊ आपल्या आता. सो जो आहे पहिली, त्याच्यात आपल्याला bhat मोजून मोजून यायला लागेल. पाच पायल्या परल्या आता बाकीचे किती होते ते सहा, बाकीच्या मोजल्या तेवढ्यात मी नाही तू एक झाली हो मोजू दोन तीन चौकी चार ते काय त्याच्यामुळे एवढा जाऊ शेतात सीधा चल. आपल्याला घालवलं आहे बैला सांभाळता मी जाईन बैलाच्या पडून. सो मित्र हो, चलो परायला भात हे आपले परू तुम्ही ना मी पातल पातलच काय.
काय रे मला कोणा काढला दहा पाहिल्या पुन्हा
अरे तर चार ना ना बरोबर हिशोब एक ना
आता परत ना जडपूर ना एक झंपात नको त्या पहिल्या.
बरोबर आहे ना झाड पाय. सो मी पण तसा तसा पर मला
हा तसाच पर तसं सांग असा करायचा. हे तर फार पातळ घे, फारच पातळ आहे. नंतर ठेवायचा मग ये वाले मग दुसरा घ्यायचा. ज्वारी टाकलाय
हो टाकले
ज्वारी चवलं
खुरासन नाही का यंदा
मंगा भरून ठेवली नाही सगळा.
मिरल.
बोल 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 बोल.
मित्रा हो, मी ना आईला कामाला लावला तिकडं ना, मला नारियल कामा काढायचा काम दिला आहे, तर चाललो नारियल काढायला.
ती पत्रावली घे ना, नाही तर ती पाना घे पलसा.
हा माणूस जेवून आलेला आहे. जेवला. अरे तिकडे कुठं?
चला वाजा दे. यो रा परून ना त्यावर आईकड मी खुटा मोडला ते याचा ना ये परून झाला. और हम लोग जा रहे हैं दुसरे राबात बेना करायचा आहे, काही ढिगार नसा पवणा टिकाऊ कुऱ्हाड घेऊन चालू दुसरे राबात. अब से रोज कंटेंट ही कंटेंट मिलेगा सब तुम लोगों को देखने के लिए. अच्छा, मला जेव्हा पाहिला तेव्हा ना हि हिंदीची जरा कुछ हे सगळं पिचराचं कार्यक्रम पिचरा पाहून. तर मित्रांनो, आम्ही दुसऱ्या नावात आलो होता राब बेना करायला. यो पहा, यो राब आम्हाला बेना करायचं आहे परायला. याच्यात गरवा का हलवा आपल्यालाच नाही माहिती. बेनी चालू आहे. मोबाईल वालींकडे मोबाईल देऊन दे. पोरी बाहेर खोड्याला माझा टी शर्ट बनवलं आहे.
काढला तो बाबा चालला.